भरट्या वाळू तर देशी घेवड्या शरद कोळी नित्या आणि निद्या अरे तुम्ही नाच्या तमाशात करून बोलतोय अरे तुझी करणार डीएनए तू कुणाची आहे तू कुणाची ए नित्या आणि आहे जर तुझं थोबाड फोडून काढलं तर नाव शिवसेनेचं नाही लक्षात ठेव काळ्या माकडा तुझं थोबाड बघ ना थोबाड बघ तुझ्या घरी नक्की निद्रो आला असणार नाही तू आफ्रिकेच्या जंगलात काढून फेकून दिलेले तुझे काळ्या हे भुरट्या वाळू चोर देशी बेवड्या शरद खोळी आपल्या लायकीत राहा हिसाबात रा, रा। तुझी लायकी नाही राणेसाहेबांवर बोलायची अरे देशी बेवड्या दारू पिऊन काय पण बोलतो का मीडिया समोर तुझी अवकाद आहे प्रवक्ता बनायची तुझी लायकी आहे खरे चौथी नापास अशिक्षित गाढव तू तुझी लायकी आहे प्रवक्ता बनायची अरे राणेसाहेब असतील उद्धव ठाकरे असतील त्यांच्या लेवलवर बघून घेतील ते ते वैचारिक मुद्द्यावर बोलतात त्यांच्या प्रेस मुद्दे सुध असतात तू कुठल्या मुद्द्यावर बोलतो रे की नाक्यावर उभा राहिल्यासारखा का काही बोलतो बेवडा पिऊन हा तुझी लायके आहे काय रे घरदुल्ल्या शरद कोळी काळ्या तुझी लायके आहे प्रवक्ता बनायची तुझी लायके आहे काय रे गाडवा हा भुरटा वाळू चोर सोलापुरात तुझी काय आहे जाऊन विचार गावागावात अरे भुरटा वाळू चोर खंडनी खोर बायकांची लफडीबाज आहे तू आ, तुझी लायके किती मार खाल्लाय लोकांचा सोलापूरात तू अरे वाळू चोरा तुला वाळू चोरीत मारून मेला म्हणून फेकून दिला होता पोरट्या तुला फेकून दिला होता वाळूत नशीब चांगलं की तू जिवंत राहिला हां आणि मग रडून रडून कोर्टामध्ये पो, पोलीस संरक्षण घेतलं तू ते दोन हवालदार आले नाहीत ना तर तुझी घरातून बाहेर पडायला फाटते काळ्या तुझी घरातून बाहेर पडायला फाटते तू राण्यांना चॅलेंज करतो तुझी लायक आहे का रे काळ्या कोळी साहेबांकडे तुझ्या असे ना कुत्रे फिरवायला ठेवतात तुझ्यासारखे काळ्यात हिसाबात राहा जास्त फडफड करू नको आणि जास्त बोलू नको काळ्या कोळी आता उबाटात कोण उरला नाही म्हणून तुझ्या अशिक्षित गाडवं चौथी नापास त्यांना घ्यावी लागलेत काळ्या हिसाबात राहा आणि काय पैद्याशीवर बोलतो रे कुणाच्या हा काळ्या माकडा तुझं थोबाड बघ ना ये डुकरा काळ्या तुझं थोबाड बघ तुझ्या घरी नक्की निग्रो आला असणार नाहीतर तू आफ्रिकेच्या जंगलात काढून फेकून दिलेली पैद्याशी आहे तुझी काळ्या तुझं थोबाड बघ आधी जाऊन काळ्या कोळी हिचाबाद राहून बोलत जा लायकी नाही तुझी हा आलाय मोठा राजकारणात तुझी लायकी आहे तुझ्या गावात तरी अरे ग्रामपंचायतीला तुला बारा मतं पडली तुझ्या गावात तुझी लायकी आहे आमदार साहेबांवर बोलतो तुझी लायकी आहे अरे काळ्या डुकरा तुझी लायकी आहे आमदार साहेबांवर बोलायची आणि मोठमोठ्या वार्ता करतो अरे नितेश साहेब दोन वेळा येऊन गेले सोलापुरात तेव्हा कुठे होता रे भोरट्या तुझ्या तालुक्यात फिरून गेले तेव्हा शेफूट घालून बिळात लपला का रे काळ्या कोळी नालाय का तेव्हा कुठे होता तेव्हा लपला शेफूट घालून तू बिळात लपला तुझी लायकी नाही कळलं का तुझ्या फक्त वार्ता आहेत मोठमोठ्या फेसबुकवर तुझी लायकी नाही रे भोरट्या वाळूचोरा का फाट्टूस आला तू तुझी लायकी नाही हिसाबात राहा आणि मोठ्या मोठ्या चॅलेंज करू नको नितेश राणे आमच्या हिंदूंचा हिंदू धर्मरक्षक, रक्षक ज्वलंत हिंदुत्ववादी हिंदु आमदार आहे आमच्या नादाला पण लागू नको नाहीतर हिंदू समाज तुला चिरडून टाकेल काळ्या डांबर कोळी